हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Taste of Indian Recipesमध्ये. आज आपण बनवणार आहोत मटर पनीर रेसिपी. अगदी झटपट होणारी अशी रेसिपी आहे आणि खायलाही तेवढी छान लागते. आणि मेन म्हणजे त्याच्यामध्ये कांदा, लसूण, टोमॅटो काहीही नाही घातलं तरीही एकदम भारी लागते. तर चला करूया स्टार्ट आपल्या रेसिपीला. तर मी पहिल्यांदा इथे गॅस लावून घेतलेला आहे आणि त्याच्यावर मी पॅन ठेवलेला आहे आणि पॅन छान असं तापलं की त्याच्यामध्ये आपल्याला राई जिरं टाकून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मी पाव चमचा जिरं घेतलेला आहे आणि पाव चमचा राई घेतलेली आहे. तर ही छान अशी तापली, तडतडली, छान छान अशी तडतडू द्यायची आहे. त्याच्यावर बघू शकता इथे छान अशी तडतडली की त्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे 2 चमचे. तर 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे मी. आणि मी इथे मटार घेतलेली आहे सोलून, 1 वाटी मटार आहे, धुवून घेतलेली आहे स्वच्छ छान अशी. ही आता आपल्याला तेलामध्ये परतवून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही ह्याच्यामध्ये मी काही टाकलेलं नाही आहे दुसरं. छान अशी मिक्स करून घ्यायची आहे आणि 1-2 मिनटं याला छान अशी आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. तर 1-2 मिनटांनी तुम्ही बघू शकता छान अशी आपले मटार एक अर्धवट शिजलेली आहे. मटरला शिजायला जास्त वेळ लागत नाही, वाफेवर जवळजवळ ही शिजलेली आहे 2 मिनटात अर्धवट. तर याच्यामध्ये मी आता धणा पावडर टाकलेली आहे 1 चमचा आणि हळद टाकलेली आहे अर्धा चमचा आणि मसाला टाकलेला आहे मी जवळजवळ 1 चमचा टाकलेला आहे. तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि आता छान असं हे मिश्रण आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. छान असं मसाले आपले भाजून निघाले पाहिजेत असे आपल्याला मिश्रण छान असं ढवळून घ्यायचं आहे. बघू शकता इथे. तर आपल्याला आता याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. मी जवळजवळ अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे याच्यामध्ये. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला.
आणि याच्यामध्ये आता आपण मीठ टाकणार आहोत. मी इथे मीठ अर्धा चमचा घेतलेला आहे, तुम्ही कमी जास्त करू शकता मीठ. तर छान असं मीठ मिक्स करायचं आहे आणि आपल्याला आता याच्यावर झाकण ठेवायचं आहे. एक 2 ते 3 मिनटं फक्त आपल्याला झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची आहे. तर झाकणावर थोडंसं पाणी ठेवते मी आणि छान अशी एक 2 ते 3 मिनटं वाफ काढून घ्यायची आहे. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे, तर नक्की ट्राय करून बघा. तर इथे जवळजवळ आता एक 2 ते 3 मिनटं झालेली आहेत. तर तुम्ही बघू शकता छान अशी उकळी आलेली आहे आणि जवळजवळ आपल्या मटारही छान असं शिजलेले आहेत दाणे. तर तुम्हाला इथे मी एक तोडून दाखवते. छान असं मटारही जवळजवळ झालेलं आहे. तर आता आपल्याला याच्यामध्ये पनीरचे तुकडे टाकायचे आहेत. तर इथे मी पनीर घेतलेलं आहे पाव किलो. तर त्याचे तुकडे केलेले आहेत, पण त्याच्यामधले मी 4 तुकडे साईडला ठेवलेले आहेत आणि बाकीचे हे पीस सगळे मी याच्यामध्ये टाकलेले आहेत. तर हे आता छान असं एकत्र करायचं आहे आपल्याला. आणि आता हे मी 4 तुकडे जे साईडला ठेवलेले आहेत ते हातानेच बारीक केलेले आहेत आणि हे याच्यामध्ये मी टाकलेले आहेत. आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये आता आपल्याला मसाले टाकायचे आहेत. तर इथे मी मटर पनीर मसाला घेतलेला आहे, तो टाकायचा आहे याच्यामध्ये. आणि आपल्याला याच्यामध्ये गरम मसाला टाकायचा आहे. तर इथे मी अर्धा चमचा गरम मसाला घेतलेला आहे. आणि छान असं आता हे मिश्रण आपल्याला एकत्र करायचं आहे. अगदी झटपट होते रेसिपी, हलक्या हाताने ढवळायचं आहे आणि ह्याला एक 2 मिनटं छान अशी आता आपल्याला वाफ येऊ द्यायची आहे. तर मी परत झाकण ठेवलेलं आहे आणि त्याच्यावर पाणी ठेवायचं आहे थोडंसं. तर तुम्ही इथे बघू शकता 2 मिनटं झालेली आहेत, छान अशी उकळीही आलेली आहे. तर आपल्याला या स्टेजला याच्यामध्ये आपल्याला 2 चमचे बेसन टाकायचं आहे आणि छान असं आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे.
व्यवस्थित हलक्या हाताने छान असं एकत्र करून घ्यायचं. आणि फक्त 1-2 मिनटं परत याला छान अशी वाफ येऊ द्यायची आहे. तर थोडंसं मी पाणी टाकलेलं आहे. पाणी आवश्यकतेनुसार टाकायचं, एकदम टाकायचं नाही. तर याच्यावर पुन्हा मी थोडंसं पाणी ठेवलं आहे. छान अशी 1-2 मिनटं फक्त वाफ येऊ द्यायची आहे आपल्याला याला. तर छान अशी वाफ पण आलेली आहे आणि आपलं बेसनही छान असं शिजलेलं आहे. तर आता याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा साखर टाकायची आहे आणि एक अर्धा लिंब घेतलेला आहे मी, तो मी याच्यामध्ये पिळून टाकते आहे. छान असा लिंबही मी टाकलेला आहे पिळून आणि छान असं एकत्र करून घ्यायचं आहे आपल्याला. तर छान असं एकत्र करून घेतलेलं आहे आणि आता याच्यावरती आता मी कोथिंबीर टाकते आणि गॅसही बंद करून टाकते मी. तर इथे कोथिंबीर टाकलेली आहे. कोथिंबीर छान अशी एकत्र करून घ्यायची आहे आणि गॅसही मी बंद केला आहे आणि आपली मटर पनीर रेसिपी तयार आहे खाण्यासाठी. अगदी भारी लागते आणि खूप छान होते, नक्की ट्राय करून बघा. तर बघू शकता तुम्ही इथे मी एका बाउलमध्ये काढलेले आहे. ते एकदम भारी लागते, नक्की ट्राय करून बघा आणि कमेंट करून मला सांगा कशी झाली ती. आणि आवडली रेसिपी तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईकही द्यायला विसरू नका. तर पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसह, तेव्हापर्यंत नमस्कार.